बातमी Nashik मधल्या पावसाची आहे. Nashik मध्ये मध्यम आणि हलक्या स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. Nashik च्या धरण क्षेत्रासह शहरामध्ये रिमझिम पाऊस अधूनमधून होतोय. रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीसह धरणं ओसंडून वाहत आहेत. गंगापूर धरणासह दारणा, भाम, भावली, त्याचबरोबर चनकापूर, पुणेगाव, पालखेड आणि नांदूर मध्यमेश्वर धरणामधनं विसर्ग सुरू होता. विसर्ग सुरू असताना गोदावरी नदीला पहिल्या हंगामामध्ये आलेला पूरही ओसरलेला आहे. पावसाची परिस्थिती बघून प्रशासनाकडनं विसर्ग कमी अधिक प्रमाणामध्ये केला जाईल, मात्र नागरिकांनी सतर्क राहावं, पूर पाहण्यासाठी किंवा पाण्यामध्ये उतरण्याचं धाडस करू नये असं आवाहन प्रशासनानं केलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. Nashik मधनं आपले प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, मागचे 2 दिवस सातत्यानं आपण Nashik मधली सगळी पूर परिस्थिती बघत होती. आत्ता या क्षणाचं त्या ठिकाणचं काय चित्र सांगता येईल?
गुरु, खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि त्या पावसाचा परिणाम म्हणजे पहिल्याच पावसामध्ये Nashik च्या गोदावरी नदीला पूर आला. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे नदीचं पात्र होतं त्यामध्ये पाणी बघायला मिळालं. हेच पाणी बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची देखील गर्दी झालेली होती. एकतर या पूर परिस्थितीच्या दरम्यान दोन प्रवाह असतात, एक सुरुवातीला पाणी पाहण्यासाठी आणि एक दुसरा पूर ओसरल्यानंतर. त्यामुळे दोन्ही वेळेला नागरिकांनी धोकेदायक ठिकाणी जाऊ नये, आपला जीव धोक्यात घालू नये अशा स्वरूपाच्या सूचना वारंवार प्रशासनाकडनं दिल्या जात आहे. दुसऱ्या बाजूला पावसाची स्थिती जर बघितली तर पाऊस आता सध्या थांबला आहे आणि दुसऱ्या बाजूला विसर्ग देखील घटवण्यास सुरुवात झालेली आहे. पहाटेच्या वेळेला सुरू असलेला विसर्ग आता 7 वाजेला आणखी कमी करण्यात आलेला आहे. नांदूर मधमेश्वर धरणातनं सर्वाधिक विसर्ग केला जात होता, तो देखील विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. एकूणच जर बघितलं तर पाऊस थांबल्यामुळे Nashik च्या धरणांमधनं जो विसर्ग केला जात होता, मराठवाड्याच्या कडे जाणारं जे पाणी होतं ते आता कमी कमी केलं जात आहे. पाऊसही थांबलेला आहे, गोदावरी नदीचा पूरही ओसरलेला आहे.
बरोबर आहे, पण अलर्ट मात्र कायम आहे.
त्यामुळे गेल्या
प्रशासन सध्या अलर्ट मोडवरती आहे. नागरिकांनी सुद्धा पुढचा धोका ओळखून अलर्ट राहण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 18% पोहोचलेली आहे. 24 तासामध्ये पाणी पातळी 11% 18% पोहोचली आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. गोदावरी नदीपात्रामध्ये 66,367 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. Nandurbarमधनं पुढची बातमी. Nandurbarमधील शेती कामांना पावसामुळे ब्रेक लागलेला आहे. जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. जनजीवन त्यामुळे विस्कळीत झालेलं आहे. शेतीची कामं ठप्प झालेली आहेत. पिकं पिवळी पडू लागलेली आहेत. पाऊस कधी उघडीप देणार याची आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली. सततच्या पावसामुळे शेतीला फटका बसण्याची चिंता ही शेतकऱ्यांना सध्या सतावते.
बातमी पुण्याच्या मावळमधनं. पुण्याच्या मावळमध्ये पावसाची तुफान बॅटिंग आपल्याला बघायला मिळाली आहे. पवना धरणाच्या सांडव्यामधनं पाण्याचा जोरदार प्रवाह वाहतोय. पवना धरणाच्या नदीपात्रावरती पर्यटकांची हुल्लडबाजी दुसरीकडे आपल्याला बघायला मिळते. दुर्दैवी घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पवना धरण परिसरामधील नागरिक या सगळ्या प्रकारामुळे चिंतेत दिसत आहेत.